चला, लाईव्ह चालू करण्यात आलेले आहे, तर सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये.
कमेंट करा सर्वांनी पटपटा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्या भैयाला पाणी द्यायला.
हम्म. चला कमेंट करा सर्वांनी पटपटा.
हा.
कमेंट करा सर्वांनी. शिशी बरेच जण आहेत, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा पटापटा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
मम्मी, कुठलं काढले पन्नास आणि तीन पाण्या कुठलं काढले?
राहू तुला पाणी प्यायला. राहू तुला पाणी प्यायला.
आणि ओमकार दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का चहा पाणी? स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा सर्वांनी पटपटा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. ओमकार दादा चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा. नाश्ता चालू आहे दाजी हॉटेलला. असं आहे का? हॉटेलला नाश्ता,
प्लेट प्लेट आणि ठेवली आणखी.
हॉटेलमध्ये नाश्ता करताय काय? खूप छान, मस्त. आता चहा पिलोय मी. नाश्ता व्हायला अजून थोडा बाकी आहे. रिक्षा चालू आहे का? रिक्षा चालू आहे का ओमकार दादा?
एवढी
तर चला सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी सिस्टम खाली या, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. हो दाजी, रिक्षा चालू आहे का? खूप छान. धंदा पाणी बरं आहे ना व्यवस्थित? काय अडचण नाही ना? तर सर्वांनी बघू नका, फक्त कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा, कमेंट कराय कमेंट करा आणि आपण लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, लाईव्ह पण बघा, कमेंट पण करा, लाईक करा दादांनो.
वाळलं नसतं. झालं थोडं. धुतलेलं आहे ते, वाळलं नसतं.
वाढलंच नाही.
दिलंय दिलंय का?
काय काय?
वाळलं नाही. दुसरं झालंय का?
आणि थोडं कमी झालं आहे सोयाबीन निघेपर्यंत, मग चालू
काल का तुम्ही आणलेले? मग
दुसरं
असते काम जोरदार. असं आहे का? सोयाबीन निघूस तर थोडा अडचण आहे का धंद्याला?
आहे ना.
बरोबर आहे. एकदा धंदा सोयाबीन चालू झाल्यानंतर नक्कीच ऑर्डर मिळणार आहे.
परत आलं.
बरोबर आहे. आणि काम पण जोरामध्ये चालू शकेन, बिझनेस पण थोडा वाढन, धंदा पण थोडा वाढू शकतो.
वारपान दिलंय का त्याला?
हा दिलं, टाकलं सगळं त्याला म्हणून जा म्हणून पटकिनी. चला कमेंट करा सर, स्वागत आहे लाईव्हमध्ये, तर कमेंट करा. एक फोन आल्यामुळं लाईव्हमध्ये अचानक बंद पडली आपली, तर सॉरी बरं का सर्वांना. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, पटापटा कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये पुन्हा एकदा. चला स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर कमेंट करा सर्वांनी पटपटा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांचा चहा पाणी झाला असेल तर कमेंट करून सांगा, नसेल झाला असेल तरी सांगा, आणि जे झोपेतून उठले असतील ते पण सांगा. आणि गणेश दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कडक दाजी जय भीम, कडक जय भीम, कडक कडक क्रांतिकारी निळा भडक कडक जय भीम. आणि दोन नंबर लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि चहा पाणी झाला का गणेश दादा?
हम्म.
बस.
हम्म, बस.